And love you all. तुम्ही इतकं प्रेम देताय मला, याच्या पुढे असंच तुम्ही माझी फॅमिली बनून राहावा. आणि आता खूप काही एंटरटेनमेंट करायचं आहे, फक्त तुमच्यासाठी करायचं आहे.
तुला काही चवींची नावं सांगणार आहे. सो बिग बॉसच्या घरातील कोणते लोक त्या चवीचे आहेत ते तुला सांग.
येस, बोला.
गोड, स्वीट.
अ, गोड स्वीट वर्षाताई.
आंबट, सोर.
आंबट खट्टा ना?
येस.
अ, खट्टा डी पी.
कडू, बिटर.
कडू बिटर पॅडी दादा.
खारट, सॉल्टी.
सॉल्टी जान्हवी.
ओके. तिखट, स्पायसी.
अ, निक्की.
अळणी, without salt.
Without salt Ankita.
बेचव, tasteless.
Abhijit.
झणझणीत, extra spicy.
Extra spicy झणझणीत निक्की.
आणि ह्या सगळ्या चवींमधून जर तुला स्वतःला कोणती चव द्यायची असेल तर कोणती असेल?
मला स्वतःला तिखट. <laughs>
गोड नाही? तू बाहेरून जरी तिखट वाटला तरी आतून तुझं मन गोड आहे.
नाही, गोड नाही. हां, ते तर गोड आहे, ते खूप गोड आहे.
आणि खरं तर आता खेळ संपत आलाय, म्हणजे खेळ आता संपण्याच्या मार्गावरच आहेत, काही वीक्सच उरले आहेत. तुला पर्सनली कोणाच्या हातात ट्रॉफी बघायला आवडणार?
निक्की. हो.
जाणार ओरडत, बाई घेऊन आलीस.
अरे बाई बोल, मग हे काय प्रकार?
म्हणजे असं बाई शेवटी ट्रॉफी घेऊन आली.
हां, शेवटी ट्रॉ ट्रॉफी घेऊन आली.
नक्कीच. आणि जाता आता ज्या प्रेक्षकांनी तुला आठ महिन्यात प्रेम दिले, म्हणजे आता तुझी प्रवासाला सुरुवात झाली, पण इतक्या कमी वेळात प्रेक्षकांनी तुला इतकं प्रेम दिले, त्या प्रेक्षकांना तुला जाता आता काय सांग?
Thank you so much and love you all. तुम्ही इतकं प्रेम देताय मला, याच्या पुढे असंच तुम्ही माझी फॅमिली बनून राहावा. अ, मला हे वाटतंय आणि जे मी तुमची जागा बनवली तुमच्या मनामध्ये, मी कधीही तुम्हाला निराश नाही करणार. आणि आता खूप काही एंटरटेनमेंट करायचं आहे, फक्त तुमच्यासाठी करायचं आहे. माझा काय, मी मेहनत करणार तर तुमच्यासाठीच मेहनत करणार, कारण तुम्ही मला बघून एक्सायटेड व्हा या हॅपी व्हा या तुमचं एंटरटेनमेंट हो सुरुवात झालेली आहे.
आता खरं जर्नीला सुरुवात.
तर याच्या पुढे खूप काही अ, तुम्हाला मी दाखवणार आणि तुम्ही एन्जॉय करणार ते जर्नी माझी.
येस, नक्कीच अरबाज, आम्हाला तुला देखील वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रात बघायला आवडणार आहे. Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you, thank you so much.